थांब हो शांताबाई, चप्पल पाहून घेतो. चप्पल आहे इथं.
हे का आता चप्पल घेवाली आली काय कडे? हे दिवाळीची खरेदी करते का चप्पल घेवाली आली तर?
चप्पल आता कायले चप्पल घेतो गंगा, घेत राहायचो मग आता चप्पल. आता चाल ना पटपट तिकडे खरेदी करायची आहे ना, आता कपडेच झाले फक्त घेऊन आपले, बाकी सगळं घेवायचंच आहे. चल ना पटपट आता ते सगळं घेऊन घेऊ. हे चप्पल बादमध्ये बी होते. हायच नाही हो शांताबाई मापाशी, गावात हिंडाले बी चप्पल नाही ना, वावरात जावाले बी मापाशी चप्पल नाही. सँडल आहे मापाशी येवा जावाले, पण हे वावरातली चप्पल नाही मापाशी. तर आता दिसलं दुकान आहे, दुकानाच्या समोरून चाललो तर घेऊन घेतो ना एक जोडी, एक जोडी घेऊन घेतो. चला मग समोर जाऊ.
तशी गायच आहे हिंडत राहते गावामध्ये मोकाट गाय, मग तुला तर पाहिजेच चप्पल.
घे मग, घे घे पटकन चल, उशीर नाही झाला पाहिजे, उशीर होईल मग. हा ये ना तर इकडे बात घेतो ना, ये ना तू घेऊन घे, तुला पसंत पडन तर. पाय बापा पाय पाय तो मी बी घेऊन घेतो दमादम तेव्हा सांग. आता तू घेऊनच राहिली, पसंत पडन तर पाय, तू पाय, मी पाहतो, मला पसंत पडन तर मी घेऊन घेईन.
ये मा.
अमाय पद्या, मी म्हणले कोण वय बापा ये मा म्हणते मागून. काय होय रे, घरी नाही गेला? हा इथं कसा तू?
ये मा, मी बाजारातच ढूंढून राहिलो तुले. मी घरी कायले जाऊ? मी घरी जाऊन काय करू मग? मी तुले ढूंढून राहिलो बाजारात, मला माहीतच होतं तू येशील बाजारात म्हणून. चल आता मला कपडे घेऊन दे पटकन, बूट घेऊन दे आणि फटाके घेऊन दे मला. लय मोठे लय मोठे फटाके घेऊन दे, घेऊन दे मला. राकेट गिकेट मस्त उडवून मी. चल चल मला घेऊन दे पहिले.
अन ताई रे, ताई गेली का घरी?
ते तायडीचं मला नको विचारू, तायडीचं मला नाही माहीत, मला माहीत आहे, मी तुला ढूंढत होतो. चल मला पहिले फटाके घेऊन दे मस्त, पहिले ते एक झक्का ड्रेस घेऊन दे मस्त, बूट घेऊन दे आणि मग फटाके घेऊन दे. चल.
आता करते वय 10,000 पोट इथंच नास. अरे सामान सुमान घेवायचं आहे ना माय, पहिले सामान सुमान घेऊ दे सगळं, मग उरले पैसे तर पाहू तुझे फटाके ना कपडे.
ये मा, ते नाही चालत, उरल्या पैशाचं नाही पाहिजे मला, मला पहिले पैशाचं पाहिजे. पहिले माया घेऊन दे, माया करून दे, मग सामान घेतो उरल्या पैशाचं. चल मला पहिले फटाके घेऊन दे, फटाके घेऊन. मागच्या वर्षी तरी बाबानं किती फटाके घेऊन दिले होते मला, किती मस्त ड्रेस घेऊन दिला होता. आता घरी गेलो असतो तर बाबानं घेऊन दिलं असतं मला, पण मी म्हटलं घरी जाऊन अजून येते का नाही येत येणं होत म्हणून. चल चल मला घेऊन दे. मला वाटलं की बाजारात बाबाच आले असन बा, तर म्हणून मग मी हिंडत होतो, तू उले बाल बाले पहा तू दिसली. चल पहिले घेऊन दे मला, मग ते पाहिजे सामान सुमानाचं तू.
तू असं कर पद्या, जाय तू घरी, घरी जाय आणि त्या बापाला घेऊन ये. आणि त्या बाबा उद्या उद्या जाजो, नाही तर त्या बाबा संग जाजो, कपडे फटाके घेऊन घेजो, मला पैसे कम पडन.
आता नाही, आता नाही जात मी, आता आता मला घरी जाऊन फटाके फोडायचे आहे आई. चल तू चल, मला घेऊन दे पहिले, चल.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. एकच ड्रेस हा, एक ड्रेस बूट आणि फटाके थोडंसे, जास्त नाही. मग अजून त्या बाबाला पैसे मागून घेऊन येजो. हं?
हो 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 हो, चल चल चल, जास्त फटाके म्हणजे तरी मी घेतो मामा, चल.
बरं शांताबाई, आता ह्या ऐकणार नाही, आता ह्या पदे ऐकणार नाही आता फटाके कपडे घेतल्याशिवाय. आता तुम्ही घ्या करा खरेदी, तुम्ही चालले जा, मी आले कपडे फटाके घेऊन देतो, मग मी खरेदी करतो, मी माई मी चालली जातो मग. हं? आता तुम्ही काय मा संग संग हिंडा आता, याचे कपडे बूट फटाके अजून काय काय घेऊन मागते तर काय माहीत.
ठीक आहे मग, आता कपडे तर घेतले आम्ही, जाय मग दे घेऊन त्याला काय म्हणते तो तर. आम्ही घेतो आणि आम्ही जातो मग. तू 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 न पदे आहे तुला सोबती, दोघं मायले का चालले दादा?
हो म्हणून म्हणतो आता कपडे तर घेते तुम्ही, अजून काय अजून तिकडे यान तुम्ही. मला आता हे पोट्ट आलं म्हणतात याच्यासाठी जावं लागून राहिलं, ऐकणार नाही. ठीक आहे मी जातो हं. जा तुम्ही.
हो जाय.
चाल रे पद्या, काय काय घेत होतं चल घेऊन घे, जाय तिकडे.
घेन गंगा, घेन घे घे ना, विचार ना, पाय ना चपला कोणत्या पाहिजे तुले. आपण हे पटपट घेऊन घेऊन चालतो. हो हो हो.
आई मला वाटत नाही या वर्षी मला कपडे फटाके घेऊन देतील म्हणून तुम्ही. हा गोष्टही काढून नाही राहिले, बाबा बी नाही, तू बी नाही म्हणून राहिली का पिंकी चाल बरं तुला कपडे घेऊन देतो, फटाके घेऊन देतो. दरवर्षी मलाच म्हणा लागते आई, आई फटाके घेऊन दे, आई कपडे घेऊन दे, मलाच म्हणा लागते. आपल्या मनाने तर कधीच नाही घेऊन देतो आई, तू बी आणि बाबा बी. काही वाटत नाही का तुम्हाला का लेकरासाठी घेऊन देवा म्हणून फटाके कपडे?
काय बोलते बाई पोरगी, घेऊन देईन म्हणते ना हो, उद्या उद्या जाऊ ना, उद्या जाऊ आणि घेऊन देईन बाबा. मग आताच म्हणे सकाळी उद्या जाऊ म्हणे, पिंकीसाठी फटाके घेऊ म्हणे, कपडे घेऊ म्हणे.
उद्या जाऊ, दिवाळी झाल्यावर घेऊन देतो का मला?
कायले दिवाळी झाल्यावर उद्याची दिवाळी आहे ना.
आजची आहे ना दिवाळी?
उद्याची आहे दिवाळी, कुठं कुठं उद्याची, कुठं कुठं आजची, 2 दिवसाची दिवाळी आहे आपल्या इकडे, उद्याची आहे. हा उद्या जाऊ सकाळ बघा, कपडे घेऊन घेऊ त्यासाठी. आणि तुला काही शिवा गिवा लागत नाही, फिटिंग गिटिंग करावं लागत नाही, घेतले का घातले नाही, आणि फटाके घेऊन घेऊ त्यासाठी.
ठीक आहे मग उद्या जाऊ.
बाई पिंकी चला बरं.
बापा संदीप कुठं रे? आता धुवून ठेवले आणि ते ड्रेस धुवून ठेवले, बॅग मध्ये भरून ठेवले. आता आम्ही येऊ ना आता भाऊजीले, आताच आता ते भाऊजी गी आम्ही येऊ आता, संगत चाल मग तू. आणि उशीर कसा झाला तुला? तू तर लवकर येईन म्हणे, एवढं उशीर आला आता गावले काही पर्यंत जाशील मग आता.
नाही बाई नाही, आता गावले नाही जात, गावले जाणं कॅन्सल, कॅन्सल गावले जाणं. बाजारात चाल म्हणतो तुले बाई, चल तुले साडी घेऊन देतो पिंके, चल चल बरं तुले मस्त ड्रेस घेऊन देतो, फटाके घेऊन देतो, चल चल बाई करतो येरी, चल चल पिंके बाई चल.
हा गावले जाणं कॅन्सल काहून? असं घडीतल्या घडीत मन पलटवतं काय रे? आता घरून सांगून गेला मी गावले जातो लवकर येतो ना, लवकर आला ना आम्हाला बाजारात नाही तर कायच्यासाठी मन पलटलं तू? काहून काहून नाही जात म्हणतो आता? हा संदीप काय झालं, काहून तुझं मन काहून पलटलं? हा
काही नाही बाई, काही नाही. आता पाय, आता मी रक्षाबंधन पासून इथंच हाहो. हा आणि आता दिवाळीले गावले चाललो जाऊ काय? तुले कपडे नाही घेऊन देऊ, मा भाषीले पिंकीले ड्रेस नाही घेऊन देऊ, फटाके नाही घेऊन देऊ, काही नाही, चाललं जाऊ काय? जाईन मी, 2 दिवसाची दिवाळी आहे आता, एक दिवस इथची दिवाळी करतो आणि एक दिवस तिथची दिवाळी करून मग जाईन, नाही तर जाईन दिवाळीच्या नंतर कधी बी. काय एवढं जरुरी आहे का जाणं? तर मी म्हणून तोच निर्णय घेतलो बाई, आता जात मी दिवाळीले, गावले नाही जात. चल आता इथचीच दिवाळी मस्त करू, चल तुला साडी घेऊन देतो आणि पिंकी चल तुला फटाके आणि कपडे घेऊन देतो, चला चल बरं बाई, चला बरं.
असं असं राहते मग तू या घडीतल्या घडीत काय म्हणतो आणि घडीतल्या घडीत काय म्हणतो. आता जातो म्हणे सकाळीच ना, आता नाही म्हणतो.
हो बाई नाही जात आता, चल चल आता आपण जाऊ, तुला घेऊन देतो मस्त कपडे लत्ते सगळे मस्त, चल.
मामा मले
हा बोल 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 पिंकी, काय पाहिजे तुले?
मले सुरसुऱ्या लय मोठ्या पाहिजे मामा, लय मोठ्या सुरसुऱ्या, बंदूक, अजून ते पाहिजे मले, ते राकेट राकेट बी पाहिजे.
चल चल फटाक्याच्या दुकानात जाऊन जे पाहिजे ते घेतो, जे पाहिजे ते उचलतो. हा पेमेंट त्या मामा करन. हा चल चल बाई, कर पटकन तयारी, मी हात तोंड धुतो.
बापा गावले जातो म्हणे ना आता, असं अचानकच.
आली का बेटा कल्याणी? उशीर केला बेटा, लवकर येणार होती ना. तू याई वाट पाहत होती तू वाली, मीच म्हटलो तू यायले, मग चालली काय वाट नको पाहू, मग मी थांबलो घरी तू येशील म्हणून. म्हैस बी घरीच ठेवलो आज.
लवकरच येणार होती बाबा मी, ते मा सांगते नाही का साधना, तिनं उशीर केला. उशिरा उठली, मग अंग धुतलं, मग कपडे धुतले आणि कपडे वाढवले आणि मग आम्ही तिथं आलो ऑटो स्टँडवर, तर ऑटोच नव्हता. मग मग कसा बसा ऑटो एक एक भेटला भरलेला, तो आलो मग, म्हणून उशीर झाला तिच्या.
असं तू आई बी तर गेली बदलली, तू आईची भेट नाही झाली का मग?
नाही बाबा, मला तर आई दिसलीच नाही. अहो, आईची भेटच नाही झाली माई ना, मला काय माहित, मला वाटलं आई घरीच असेल, तिकडे कोणी दिसलं नाही म्हणून मग मी इकडे आली. आईची भेट नाही झाली माई.
त्या बाजारात बाजार करत असतील आणि तुम्ही इकडे या स्टँडवरून येऊन गेले. हा बरं ठीक आहे. पद्या बेटा, पद्या नाही आला काय? त्याला लागायच्याच आहे का सुट्ट्या? मग घरी येऊन अजून चला बाबा फटाके घेवाले आणि कपडे घेवाले करून.
माहित नाही बाबा, आला नाही का तो अजून? सुट्ट्या तर लागल्या ना त्याच्या शाळेले, येवायला नाही पाहिजे होतं का त्यानं? आलाच नाही का अजून? येवायचाच आहे का तो बी?
येवाच असतं आहे बेटा.
येईन मग बाबा, येईन येईन तो बी येईन.
बरं ठीक आहे, चल बाई आता तुझ्या आईनं काढून ठेवले भांडे, आता चल पहिले हात तोंड बीट जेवून घे आणि मग ते काम करून घे मग आता. हा
हो बाबा, मी आता पटपट करून घेतो आई येतपर्यंत, आई येवाची आहे तोपर्यंत. आम्हाला म्हणते चला समोर नाही, इथपर्यंत चालत येऊन गेलो तरी अजून आला नाही बाबा. असा काय टिक्की बिना करून राहिला बाबा, संदीपचं काय समजून नाही राहिलं मला. हा असं काय लावते आणि काय तोंड धुते आणि काय अंगच धुवून राहिला काय तर.
पार्वती.
हो बेबी बाई, मा भाऊ संदीप आला लवकरच आज घरी ना, आम्हाला म्हणते दोघीले मायले किले चला म्हणते तुम्हाला कपडे घेऊन देतो. तर समोर चला म्हणलं ना, मी तोंड धुवून येतो म्हणे, अजून आला नाही घरातून, काय टिक्की बिना करते काय नाही.
असं काय तुम्हाला कपडे घेऊन देते नाही? बरं चांगली गोष्ट आहे ना मग. तर पार्वती आता संदीप आणि मुन्नीची पोरगी संग मग आले बा. हा हे कसं काय?
काय बोलता बेबी बाई, खरंच मा भाऊ आणि मुन्नीची पोरगी संग मग आले काय? मा भाऊ सकाळीच म्हणून गेला बा, मले सांगून गेला होता सकाळीच, त्याच्या नोकरीवर गेलता तेव्हा मी आज लवकर येईन म्हणे बाई, म्हणे गावले जाईन म्हणे. आणि तिकून आला तर म्हणते चला म्हणते तुम्हाला कपडे घेऊन देतो, गावले नाही जात म्हणते आता. आणि तुम्ही म्हणून राहिल्या का मुन्नीची पोरगी ना संदीप संग मग आले काय? म्हणे नाही माहित बा.
आता मले दिसले मा पुढं पुढं चालले ते दोघ जण, मा पुढं पुढं चालले, मी मागच्या गाडीन होती. तो संदीप आणि ते कल्याणी समोरच्या गाडीत होते. उतरले ना आले पट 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 मा समोर समोरच तर आले ना, संग मगच तर आले ना घरी.
आता मुन्नीले माहीत व्हायच्या पहिले आता त्या पोरीले काही बोल नको, मुन्नीले बोल नको. आणि त्या भावाले समजा काहून म्हणा त्याच्या संग तिच्या संग येतं म्हणा, नाही येवाव ना. हा असं झालं एवढं घरा गावामध्ये एवढं भांडण झालं तर नाही येवाव असं संग मग. हा
बरं झालं बेबी बाई तुम्ही मला सांगितलं, नाही तर अजून मुलीला माहीत झालं असतं, अजून आली असती मा घरावर संदीपने मा भावाले बोलाले. आता गलती तर पोरीची बी राहते, निरा पोराचीच नाही राहत. बरं झालं तुम्ही सांगितलं तर आता मी सडकावर जाऊन गाडी यायची राहील, मी त्याला बोलतो मी त्याला आता.
हो पाय बोल बापा, मा नाव नको सांगतो बापा.
नाही नाही बेबी बाई तुमचं नाव काय सांगू.
चल मग चालली मी. हं मी किराणा लिहून लिवाले गेलती, किराणा लिहून दिली, आता आणून देईन तो, घरीच आणून देत असते किराणा.
असं
बरं ठीक आहे, चालतो मी. म्या म्हणलं सांगून देवा गड्या.
नाही बरं केलं बेबी बाई, सांगलं तुम्ही बरं केलं.
हो ना.
चाल ना आई, चाल ना, काय गोष्टीच करून राहिली तू? मी काय तिथपर्यंत गेली ना वापस आली. चल ना लवकर लवकर, गाडी सुटून जाईल ना, मग कधी फटाके घेऊ ना कपडे घेऊ.
ते मामा कुठं आला? ते मामा टिक्की बेनाच करून राहिला ना, आपण दोघीच जातो का? ते मामा नेऊन राहिले ना आपल्याला, ते मामाच तर नाही आला अजून.
मामाचं बी मला काही समजत नाही आई, भलेच मटकते.
हो तर मटकू दे ना, आता लग्न व्हायचं आहे तो पण मटकन तो, मग सारा मटकनच नाही ते त्याचं.
आले मामा.
संदीप काय होय हा एवढा काय टाइम लागला? आम्ही इथपर्यंत येऊन गेली, मी पिंकी धा तिथपर्यंत चालली गेली, अर्ध्यापर्यंत वापस आली, ती धावत अजून आली नाही आई म्हणून मी तर उभी राहून तुही वाट पाहून राहिली. काय करत होता घरामध्ये एवढं?
बाई आता चला चला चला, मी चला आता जाऊ पटकन येऊ मग.
हो चाल आता, कुलूप लावलं?
हो हो बाई, कुलूप लावलं.
चाल मग. संदीप तू ऐकून नाही राहिला पण हा सांग, तुले ड्युटी करायची आहे, गावात राहायचं आहे का नाही राहायचं आहे, का पयाचं आहे गावातून रातोरात? हा काय करायचं आहे सांग तू.
काहून पार्वतीबाई काय झालं, अशी काहून बोलून राहिली तू? करायचीच आहे ना मला ड्युटी, रातोरात पयाचा प्रश्नच नाही. मी काय रातोरात पळेन, मी का चोरी दाखवू का? मी चोरी करतो काय, डाके टाकतो काय रातोरात मला गावातून पया लागून?
नाही आजही तू त्या पोरी संग आला म्हणते घरी, म्हणते ते कल्याणी संग, तिच्या संग तुम्ही थेन तू संग मग आले काहून तिच्या संग मग राहतो तू? माय माहीत आहे ना तिची माय झगडाले आली होती, झगडा झाला दोन वेळा झालं, तरी बी तू काहून नाही सुधरून राहिला संदीप? काहून त्या पोरीच्या मांग लागला तू? काहून तिच्या संग येतो तू? हा ते त्या गाडीत असली तर तुला ते गाडी सोडून दिली पाहिजे. हा नाही निदान तर ते गावात असली तर तू सडकावर राहायला पाहिजे, एवढं अंतर ठेवायचं. संग मग आला म्हणते आज तू तिच्यावाले दोघं जण तुम्ही. हा
तुले कोण सांगे बाई? हम्म
मले कोणी सांगो पण मले माहीत झालं, आणि ते गावात आली म्हणूनच तू गावले नाही जाऊन राहिला नाही, हे बी मला समजलं आता. तेच तर म्हणून राहिली सकाळीच तू म्हणत होता मी गावले जाईन, आणि आता तिकडून येऊन म्हणतो नाही जात, ते आली म्हणून नाही जात म्हणतं.
तसं नाही पार्वतीबाई, तसं काही नाही आहे हो. आता ते गावात आली तर मी काय गावली नाही जाऊ मा, तसं नाही, तसं नाही, असं काही नाही. मायाच मनात आली गोष्ट का मी मा बहिणीले मा भाषीले काऊन कपडे नाही घेऊ, कायले दिवाळीच्या समोर गावले चालला जाऊ, नाही तसं काही नाही. आणि संग मग यावाची गोष्ट आता ते आली, मी तर तुला सकाळीच म्हटलं होतो, मला काय माहित होतं ते येईन म्हणून. सकाळीच म्हटलं होतं ना मी तुले तर मी लवकर येईन म्हणून. मी लवकर आलो, स्टँडवर ते होती, त्याच ॲटोत बसली, मी त्याच ॲटोत बसलो, आलो मग संग मग. मग काय झालं पाहिजे त्याच्यामध्ये, संग मग आलो तर हं उतरलो, एकाच गाडीतून उतरलो आणि सडकावर एकाच वेळी संग मग चालत येऊन गेलो. ते तिच्या घरी गेली, मी आपल्या घरी आलो. काही हिंडलो काय इकडे तिकडे?
नाही हिंडला तरी बी लोकांच्या नजरेत पडले आहे तुम्ही दोघं. आता तुम्ही दोघं एक फुटावर बी राहिले ना अलग अलग तरी म्हणतील संगमंगच आहे म्हणतील. हा असं आहे ते, म्हणून दूरच राहायचं.
मामा गाडी आली.
थांब सगळं थांब, चल बाई पार्वती बाई, चल पटकन, पिंकी चल बेटा. एवढे फटाके, बापरे पद्या लय नाही झाले का बा हे? एवढे फटाके उडवशील काय?
बाबा कोणतं रोज रोज आपण फटाके उडवतो फोडतो, एक दिवस तर भेटते आपल्याला फक्त, दिवाळीलेच तर आपण उडवतो, तो तो आनंद बी आपण घेऊ नाही काय?
अरे पण कोणाला लागलो सवरलो आणि मग ह्या फटाक्याने धुवा किती होते? एवढं नाही उडवायचं, एखादा दोन एक दोन पाकिट झाले बस, खूप झालं. आहे का जरासं?
बाबा मी एकखट्टे नाही फोडणार ना, एकखट्टे नाही फोडणार, मी थोडे थोडे करून फोडन, आता धुवा बी नाही होणार. आणि मी एवढं लक्ष ठेवन, मी पद्धतशीर फोडन, कोणाला लागलं नाही पाहिजे असं.
मग ठीक आहे, पद्धतशीर आपण काम केलं फोडलं तर जीवाला आनंदही होते, कोणाला आपल्याला इजाही नाही झाली पाहिजे आणि जास्त प्रदूषण नाही झालं पाहिजे. फोडा तर चालते.
मी तसाच करणार आहे बाबा, मी काही हानी नाही होऊ देणार ना पर्यावरणाले बी नाही आणि मानवजातीले आपल्याला कोणालाच हानी नाही होऊ देणार, असे फटाके फोडन मी व्यवस्थित.
करून राहिली होती खरेदी, आ आलं म्हणतातच पुरे 9,000 उडवले, याच्यात याच्यात गेले 9,000 रुपये.
हा काय बोलतो, 9,000? 9,000चं काय केलं यानं? हे 9,000चे झाले का हे फटाके? हे फटाके फटाके 9,000चे? बापरे, मग तर आता टकलं झाय मायन, आता मिशी राहिली बापा जराशी मिशी चे केस हेही उडवते काय तर आता. हे 9,000चे फटाके झाले हे. करता काय मला बोळखाच पुरा खालून वरतपर्यंत?
4,000चे झाले हे फटाके. बोलली तरी याला नको घेऊ रे, नको घेऊ रे, नाही म्हणे, तू चुप राय म्हणे, बाबा घेऊन देते आणि तू काहून अशी बनत म्हणे. असं माया तोंडावर बोट ठेवून दिलं होतं यानं. 4,000चे कपडे, चार कपडे म्हणतो, 4,000चे फटाके झाले आणि 4,000चे याचे 2 जोडी कपडे झाले आणि 1,000 रुपयाचे बुट घेतले. 9,000 गेले, 1,000च उरले होते मापाशी, काहीच नाही घेतली. मग येऊन गेली तशी, काय तिकडे म्हणला तर घेतच नाही.
पद्या काय बाबा 1000-1500चे फटाके घेता खूप झालं होतं. एखादा ड्रेस घेऊन घेता, 500चे बूट घेऊन घेता.
काय बाबा एवढी कंजूशी करायला लागते का? मागच्या वर्षी तुम्ही तर 5,000चा मला ड्रेस घेऊन दिला होता आणि फटाकेच फटाके 4,000चे घेऊन दिले होते. मग ह्या वर्षी का आपल्याला गरिबी आली का? ह्याही वर्षी तर तसंच आहे.
अरे ते तुझ्या आईले दिले होते पैसे, घेऊन दिलो असतो मी. उद्या गेलो असतो आपण दोघं बापले पण घेऊन घेतले असते. आता घरचं सामान राहिलं ना आणायचं, आता घरच्या सामानाला अजून उद्या जाईन का तू माय?
चालली जाईन, तायडी आहे ना घरी, तायडी कामं करन, आई चालली जाईन.
तसं करतो मग मुन्नी, चालली जातो उद्या, चालली जातो आता. घेऊन येतो घरचं काय ठेवायचं आहे ते.
दिवाळी आली, आपली खरेदीच चालू आहे बापा. आ आता उद्या मला हे काय करते आणि काय नाही तर. बरं बरं आठवलं मला. हवं कल्याणी, तुला काहून उशीर झाला? तू काहून लवकर येत होती तू? हा
बाबाला सांगितलं मी, ते साधनाच्या उशीर झाला मध्ये.
आणि काय ते पाणीपुरी की खात होती वाटते? हा खावायला नाही भेटत का?
आई कोण म्हणते पाणीपुरी खात होती वड? आम्ही साधना मी खोलीवर होतो, तिने कपडे गिपडे भरले वाहिले तर, आणि डायरेक्ट आम्ही ऑटो स्टँडवर आलो. मग आल्याबरोबर ऑटो भेटला नाही, येऊन तर गेलो. विचार बरं बाबाले, 3 वाजता तर घरी पोहोचले मी. आणि बाबा?
हो 3 वाजता आली कल्याणी घरी.
असं काय 3 वाजता घरी पोहोचली तू नाही?
मग काय तर मी डायरेक्ट घरी आली, मी नाही काही पाणीपुरी गिरी खात होती. आणि घरी आल्यावर पुरे कामं केले ना, पाय बरं पुरे भांडे घासून ठेवले, लावून बी दिले, झालं सगळं आता.
पाहिजे गंगा फालतूचीच म्हणत होती, माय पोरगी आली म्हणते. हा बरं बरं ठीक आहे, चला तर आजच्यानं फराळ करून बनवून घेऊ. अरे आणलाच नाही मी किराणा, आता उद्याच करा लागन बापा, उद्याचा दिवस अजून आता.
<laughs> भेव नाही राहिली बाई, ते सुरसुरी होय मग आराध्या, भेव नाही लागत त्याले, काही नाही करत ते, दूर कर. आणि मग मन हॅपी दिवाळी सगळ्याले मन, आपल्या बहिणी भावाले सगळ्याले मन बरं हॅपी दिवाळी मन बरं.
इकडे इकडे आराध्या, इकडे इकडे मामा मावशीले, काका काकूले, आत्याले, मामाले सगळ्याले हॅपी दिवाळी मन बरं, मन बरं एक वेळा चांगले हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी सगळ्याले, हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
त्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. गौरी, कसा वाटला मग आराध्याचा ड्रेस? चांगला आहे? बुटही घेऊन घेतले त्याच्यावरचे.
होय मस्त, एकदम मस्त फ्रॉक आणला तुम्ही, पार्टी वेअरच आणला, मस्त मस्त फ्रॉक आहे.
आणि बाबूचे कपडे घालून पाहिले होते, होते त्याला?
होते आई, त्यालाही मस्त होते, उद्या घालून देईन त्याला कपडे, त्याचे मस्त आहे.
आई माझ्यासाठी नाही आणली फटाके?
तू लहान आहे का आता? आता तुझ्या पोरीसाठी आणू, त्या लेकरासाठी आणू, तुझ्या आईसाठी आणू काय? तू आणजो, तू ये तू. आता मी आराध्यासाठी थोडेसे आणले, थोडेसे झाड, थोडस हे ते थोडं थोडं घेऊन आले मी तिच्यासाठी. आता तू तू आणजो तुझ्यासाठी.
आई किती मोठे झाले लेकरं तरी आईसाठी लहानच राहते, थोडंसं तर काही आणती माझ्यासाठी.
लय टाइम लय झाला होता गोल्या, लय टाइम झाला होता खरेदी करता करता. हे घे ते घे, जे नाही घेवायचं ते घेऊन घेतलं तिनं ते गंगानं. लय टाइम केला म्हणून मग हिच्यासाठी फटकन घेतले तेवढेच आणि येऊन गेले. तर तू जाजो ना उद्या, तू घेऊन ये उद्या. उद्या काम बंद ठेवा ना तुम्ही, उद्या कामाला जा, उद्या घेऊन येजो तू. काय काय लागते, किती किती फटाके लागते तुले तर.
ठीक आहे, मी उद्या सकाळी चाललो जाईन. गौरीसाठी तुझ्यासाठी आणले का कपडे?
हो आणले, मायासाठी आणली मी साडी, गौरीसाठी बी आणली आणि त्या बाबासाठी आणली.
हा, माझ्यासाठी?
तुझ्यासाठी आणलं एक पॅन्ट आणि टी शर्ट आणलं तुझ्यासाठी. अजून तुला लागन तर घेऊन येतो तू.
हो, घेऊन येईन मी.
बरं गौरी, आता तू एक काम कर, याला झोपून दे पटकन. आणि कनी आज रातच्या न फराळाचं करून घेऊ आपण, बनवून घेऊ. हा
हो आई, आता झोपूनच तो लई वेळचा जागून राहिला, आता झोपून तो चांगला 2-3 घंटे झोपन, आपण करून घेऊ पटपट.
हो, ते सातारणीचं मी करून घेईन आणि तू चिवडा हे ते शंकरपाळे कापकूप करून देजो. ते तळाचं सातारणीचं मी पाहिन, फक्त जराशी मदत करतो खाली बसून, अल्लादी बसून.
हो आई, करून मग.
बरं बाई, आता हातपाय धुतो मी आता, लय थकलो आता. मस्त चहा मान, मस्त अद्रक टाकून. हं?
हो धुई हातपाय, मानतो चहा. मी हातपाय धुतो मग मानतो चहा.
काऊन संदीप गेला नाही? जातो म्हणे ना दुपारीच. हे एवढं सामान हे काय होय एवढं थैलीमध्ये पार्वती?
हे कपडे होय तुमच्यासाठी घेतले, मायासाठी, त्याच्यासाठी, पिंकीसाठी, साऱ्यासाठी कपडे घेतले त्यानं. कपडे फटाके संदीपनं घेऊन दिले. हे आला तो दुपारी आला आणि मला म्हणते चाल बाई, पिंकीला म्हणते चाल बाजारात नेला आम्हाला त्यानं आणि घेऊन दिलं सगळं.
अरे पण गावले जातो म्हणे तो, मग हे सगळं कसं काय घेऊन गेलं त्यानं? तूच म्हटली असं पार्वती नाही, मी सकाळी म्हणलो होतो तो. हा हलकटासारखी बोलली भावापाशी.
मी काही नाही म्हटलं वा, तुम्हाला आता आपलं चालू राहते, उद्या जाऊ परवा जाऊ नरवा जाऊ धरवा जाऊ असं चालू राहते. मी त्याला काहीच नाही बोलली, तोच आला घरी आणि चाल चाल म्हणायला लागला. मी तरी म्या बी म्हटलं त्याने, गावले जात होता तर नाही बाई म्हणे आता मन पलटलं म्हणे, आता गावले नाही जात म्हणे, इच्छित करतो म्हणे दिवाळी. घ्या ना तुमच्यासाठी आणले ना कपडे. मोठे म्हणत होते ना ते भाऊ, बहिणीसाठी साडी नाही घेत, भाषीसाठी कपडे नाही घेत, घ्या तुमच्यासाठी आणले त्यानं कपडे, घाल आता उद्या.
काय उपकार केले का? घेतलं तर घेतलं तर घेतलं, आता तेच गुण गावशील का भावाचे? मा भावानं घेतलं, मा भावानं घेतलं. चाल जो उद्या घेऊन देईन. किती हजाराची साडी पाहिजे तुले तर त्याच भाऊ घेऊ शकते, मी नाही घेऊ शकत. उद्या चाल जो तू आणि पिंकी दोघेही चाल जा, दोघी बी उद्या घेऊन घे जा. आता काय ले
राहू द्या आता, आता नाही, आता राहिलं झालं कपडे आता घेतले. तुमच्या पाचशे पैसे आता वाचून ठेवा, समोर कामी येईन आता संक्रांतले, संक्रांतले कामी येईन आता. काय कपडेच कपडे काय ढीग लावता का कपड्याचा? घेऊन दिले का ना, दोन दोन ड्रेस घेऊन दिले, दोन ड्रेस घेऊन दिले पिंकीले, मला दोन साड्या, तुम्हाला एक ड्रेस घेतला.
बरं ठीक आहे. तर मान बरं चहा मान बरं, मी हातपाय तोंड धुतो.
हो आता मी बी आता चालली, मी हातपाय तोंड धुतो, आम्ही आता चाललो तुमच्या समोर समोर.
असं धुय मग, मान मान चहा.
हो.